काय विकी का भाभी देखो प्लीज ना, भाभी देखो प्लीज. बरं, बरं, बरं. ऊन नाही लागत ना पेन पाणी. हाय, कोण आलं लाईव्हमध्ये? अरे कपाट. मला वाटतं सेकंड आहे ते. हाय, चला या सगळ्यांनी पटापट लाईव्हमध्ये, लवकर लवकर लाईव्हला जुडा आणि कमेंट कमेंट करत राहा. तो बोलिए भैया. ते रसवंतीचीच गाडी आहे ना रे पुढची? पुढची गाडी रसवंतीचीच आहे ना? चला या सर्वांनी. हाय, हाय सागर दादा, सागर वानखडे. हां सागर, बोला सागर. सुशील, हाय सुशील. हॅलो, हॅलो गुरु भाऊ, कोण आहे गुरु? कुठून आहात? अहो मामी भवानी झाली का नाही अजून? अहो मामी भवानी, बवनी, बवनी झाली का नाही अजून? हो, चालू आहे, चालू आहे. विक्री चालू आहे. काय तर विक्री चालू आहे टरबुजाची. तुम्हाला पाहिजे का जवाई बुवा? सांगा लवकर. टरबूज आहे, अजून खरबूज आहे, काय पाहिजे सांगा. Hello, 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 हाय, हाय, बोला आदिनाथ.
बवणी घेऊन तर सकाळीच झाली म्हणा. मी 11 वाजताच आली होती ना, 11 11:30ला आली होती मी. आता तर लय वाजले म्हणा. बोवणी गिवणी झाली हो, पण ऊन लागून राहिलं, उन्हातच बसलेला आम्ही. बोला दादा. टरबूज 15. हो. आ किती पाहिजे?
10 रुपये काय?
घ्या 10 लावा. घे रे.
कालच तर दोन नेले तुमच्याकडून.
हो ना, पण 10चा भावच नाही, 20चा आहे कुठं पण. मी 15 पहिले सांगते.
10 नाही काय?
नाही घ्या आता तुम्ही, काल नेलं ना
काय बोलता? त्या दिवशी काटा होता तुमच्याकडे.
नाही, काल काटा नव्हता ना, आज काटा गिटा आणला.
हो.
काल दुपारीच आणला, मग संध्याकाळी 3-4 वाजेपर्यंत काटा.
हो का?
15 20 आहे दुसरीकडे.
काय ना
हा 20 रुपये आहे ना भाऊ. हे पण 40 रुपये आहे तिकडे. मी 30 न दिले. आता लोक झाले ते सगळे म्हणा.
ते चांगला आहे का, मोठा आहे का?
हे हो चांगलं आहे, चांगलं फळ आहे.
तुमचा टरबूज
ज्ञानखेड.
ज्ञानखेड टाकळी.
मोठ्यात मोठा नाही का रे?
हे पहा बरं. 2 द्या मग.
त्यात एक
2 ते होते 2.
दोन कुठं आहे?
हा 4 होऊन जाते.
दोन.
झालं आलं हे कमी याच्यात. 4
टरबूज का भाव?
ते का ते 30 होतं. नाही तुम्ही किती पाहिजे? आता हे खालचे राहिले ना, सगळे गेले वरचे.
ते घरचे आहेत का विकतचे आहे ते?
ते पाहिजे ना.
नाही, शेतात नाही ते.
नाही, घरचेच आहेत ते.
अरे यार, हे टरबूज लय भविष्यात खतरनाक.
हा, हे भारी आहे त्याच्यापेक्षा.
ठेव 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 ते.
दोन.
हेच ठेवायचं का?
ते झाले त्यात सगळे.
हे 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 पण का? 2 4 6.
सहा. ठीक आहे.
हा.
घे ना पन्नी, दे ना. काही आहे का घ्यायला?
काय आहे का?
आहे.
पैसे
हॅलो हॅलो हॅलो, बोला. कुठे विकत आहात? विकत आहे अकोल्यामध्ये. हॅलो हॅलो जी, काय विकायला चाललंय? खरबूज टरबूज विकायला चाललंय.
इंजेक्शन मारायला नाहीत ना रे बाबा.
चॅनल आमचं
हा.
हा.
विकतात ते खेड्याकडचे विकतात.
युट्यूब चॅनल आहे, लाईव्ह मध्ये बोलत आहे मी.
हा.
हा.
युट्यूबला लाईव्ह आहे.
हम्म.
हो.
हा, युट्यूबचं एक चॅनल आहे.
हा.
स्टोरी लिहित असते मी, स्टोरी व्हिडिओ बनवत असते.
हा, हो का?
हा, मराठी सिनेमात पण काम केलं, पण करा लागते लेकरायचं शिक्षणासाठी, जेवढं होत नाही ना.
मराठी सिनेमा कुठला काम केलं?
आता येणार, रिलीज होणार आमचा खालिद का शिवाजी म्हणून मराठी सिनेमा आहे.
कुठला?
खालिद का शिवाजी सर्च करून पहा, माझा चॅनल आहे युट्यूबला, इन्स्टाला आहे, युट्यूबला आहे, फेसबुकला आहे, मोजले आहे.
पहिली बार.
हम्म?
पहिली बार पाहू राहिलो मी.
इन्स्टा आहे का? घे.
व्हिडिओ बनवता का?
हो, video story, comedy video, horror video, fighting video बनवले आम्ही टीम सहित, आमची टीम आहे.
हा, हो का?
हो.
काका वा बरं.
करा लागते भाऊ सगळं, पण शिक्षणासाठी हे सगळं पाहावं लागते. एका कामावर नाही होत ना आपलं. मग शिक्षणाला महत्व आहे ना सर.
मी शिक्षकच होतो बाबा, आता काय सांगू तुम्हाला.
अरे बाप, 38K follower.
मग
वगैरे.
38K follower.
हा, 38K followers आहेत.
आम्ही फॉलो करून आता तुम्हाला.
Thank you, thank you. कर्जा लाईक करजा, कमेंट करजा.
लाईक कर, लाईक कर बाबा.
ऑलरेडी मी म्हणजे एका सिनेमाचं काम केलं, दोन सिनेमासाठी सिलेक्शन झालं आता.
चांगलाच आहे बाबा.
हो, ते याच्यामध्ये दिसणार.
अरे काय वा महाग.
कर्जा सर, म्हणजे कुठं राहता तुम्ही?
इथं राहतो.
हो का? व्हिडिओ आवडले तर लाईक कमेंट करजा, शेअर पण करजा. काय म्हणता दादा? ताई कॅमेरा दूर ठेवा. ओ दादा, कॅमेरा कुठं दूर ठेवायचा? इथं अडकवला आता, स्टँड वगैरे काही आणलं नाही मी. किती बोलतेस बाबा, काय करता बोलले ना. बँकेत कुठं शब्द नेऊन टाकले जातात का नाही ना? बोलून चालून माणसानं मोकळं राहायला पाहिजे. कमी बोलत जा जरा. नको. कुठल्या सिनेमात काम केलंय? कुठल्या सिनेमामध्ये? खालिद का शिवाजीमध्ये मी मराठी काम केलेलं आहे सिनेमामध्ये.
काका आहे का? सर्च करा आयडी यांची.
एखादा ते जरा काढून
कुठं? या याच्यावर युट्यूबवर करा. स्टोरी व्हिडिओ आहेत मी लिहिलेले, भ्रमची स्टोरी आहे, शॉर्ट फिल्म
तुमच्या ह्याच्यात नाही येत आहे.
हा.
बनवलेले आहेत आम्ही.
तुमच्या ह्याच्यात.
येत नाही का? नेट चालू आहे? नेट.